स्वागत आहे सर्व शेतकऱ्यांचं. आता मी आहे शेतामध्ये. या ठिकाणी कांदे लावलेले तुम्हाला दिसत आहे, परंतु या सगळ्या या गडद अंधारामध्ये तुम्हाला मी या ठिकाणी एक दृश्य दाखवणार आहे. ते बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने तुम्हाला काळीज पिळवटून टाकणारं ते दृश्य आहे की शेतकऱ्याच्या पाचीवरती काय संघर्ष पुजलेला आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे की शेतकऱ्याला काय करावं लागतंय इतके कष्ट घेऊन सुद्धा काय शेतकऱ्यावरती वेळ असते.
प्रवीण भाऊची मुलाखत घ्या.
आता या ठिकाणी हा लाईट लावलेला आहे आणि त्या लाईटच्या उजेडात आमचे धोंडीराम बाबा या ठिकाणी कांदे लागण करत आहे. प्रचंड परिस्थिती शेतकऱ्यावरती वाईट आहे. इतके कष्ट करून पुढे कांद्याला भाव मिळेलच याची कुठलीही शाश्वती नाही, परंतु तरीसुद्धा शहरातल्या लोकांना कांदा खायला भेटावा आणि तोही फुकट भेटावा यासाठी या सगळे कष्टकऱ्यांची हे सगळे कामं चाललेले आहे. या ठिकाणी आमच्या हिरा काकू आहे, खूप टेन्शनमध्ये या तरीसुद्धा काम चालू आहे. काय वाटतं हिरा काकू, शासनानं काही लक्ष द्यावं का नाही या कांद्याकडं?
मग शासन लक्षच नाही देत. ते असं रात्रीचं काम करावं लागत. हं? काय करावं गरिबांना, उपाशी राहावं.
बघा गरिबाची परिस्थिती,
शासन काय देतच नाही तर गरीब मग आता रात्री रात्रीचं काम करून पोट भरील. काय करायला पाहिजेत मग आता?
परिस्थिती प्रचंड भयावह आहे. पाचशे रुपये कांदा जात आहे मार्केटमध्ये, कांद्याला भाव नाही आणि शेतकऱ्याचे कष्ट त्याच्या पाजे पाचीलाच पुजलेले, ते कष्टसुद्धा या ठिकाणी थांबत नाही. प्रश्न अवघड आहे. याच्यावरती कुठेतरी शासनाने निर्णय घ्यावा आणि कांद्यालासुद्धा रोजगार हमीच्या अंतर्गत कुठेतरी रोजगार उपलब्ध करून द्यावा. या ठिकाणी एक शेतकरी आहेत आपले प्रवीण भाऊ कदम, त्यांच्याशी आपण संवाद साधूया, काय त्यांच्या प्रतिक्रिया आहे त्या जाणून घेऊया. प्रवीण भाऊ, ही रात्री कांदा लावण्याची वेळ येण्याचं काय कारण आहे?
मजुरांची पण खूप हे झालेली आहे. मजुरांना पण आता दिवसभर पण कांदे पण लावण्याची दिवसभर ऊन असल्यामुळं मग लाईट पण राहत नाही. लाईट पण नसल्यामुळं ते काय होतं, रोप लावल्यानंतर पातळ पडून जातं. ते पातळ पडल्यानंतर त्याच्यात आवरेज पण भेटत नाही, त्यात त्यात सरकार भाव पण देत नाही. त्यामुळं रात्रीच्या मजुरांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. त्यांनी रात्रीच्या आम्हाला लागवडीला वेळ दिला आणि रात्री एक वाजेपर्यंत हे सगळे मजूर कष्ट करतात या या वावरात. हे येऊन आणि यांनी असं माझ्यावाले दोन तीन एकर कांदे लावले. या कांद्याला मला सरकारकडून एकच विनंती आहे, आम्ही रात्री तेवढे कष्ट करतो आहे, त्याला योग्य स सरकारने हमी भाव दिला पाहिजे सरकारकडून. आम्हाला जास्त काही विनंती नाही, दोन तीन हजार रुपये, दोन ते हजार रुपये तर हमी भाव याला दिला पाहिजे जास्तीत जास्त. सरकारकडून एवढीच विनंती आहे.
दोन हजाराच्या पुढे शेतकऱ्याने भाव भेटला पाहिजे.
पुढे शेतकऱ्याला भाव दिला पाहिजे. हजार रुपयांनी काहीच होत नाही, हजार रुपयांनी मजुरी पण सुटत नाही आमच्यावाली.
आणि
खतं पण आता दोन दोन हजार रुपये, दोन हजार रुपये खताची गोणी झाली, त्याच्यामुळे परवडत नाही आम्हाला.
नाही, बरोबर आहे तुमचं.
त्याच्यामुळं सरकारने जास्तीत जास्त दोन हजारच्या पुढंच भाव दिला पाहिजे, हमी भाव पंचवीसशे रुपये तर बांधून दिला पाहिजे आम्हाला. पाहिजे जास्त काय अपेक्षा नाही सरकारकडून आम्हाला.
खऱ्या अर्थाने पाऊस अवेळी आल्यामुळे
पावसाने एवढी बिकट परिस्थिती केली की पहिले पिकं तर काही कामातच राहील नाही. त्यात त्यात सरकारनं आम्हाला पीक विम्याचे पण पैसे खूप कमी दिलेले आणि त्यात त्यात आता एवढ्या रोप टाकून हे माझ्या दोन अडीच एकर कांदे लावले, मी नऊ पायल्या उळं टाकून एवढंच कांदे लागले.
नऊ पाळ्या उळ्याची किंमत किती आहे प्रवीण भाऊ?
नऊ पायल्या मी दहा हजार रुपये पायलीनं उळं आणलं होतं, नव्वद हजार रुपयाचं नुसतं उळं झालं आहे. दोन एकर कांदे लागले, नव नव्वद हजार रुपये गेले.
बघा, या ठिकाणी शेतकऱ्याचं नव्वद हजार रुपयाच्या बियामध्ये जर फक्त दोन एकर कांदे लागत असतील आणि त्यात या मजूर गावातील थोडे ओळखीचे असल्यामुळे त्या बिचाऱ्यांना या शेतकऱ्याची दया आली. पावसामुळे एकाच वेळी सर्व लागवडी सुरू झाल्यामुळे मजूर भेटत नाही आणि त्यांनी मग रात्रीच्या यावेळी या ठिकाणी कांदा लागवड करून देण्याचं धाडस केलं. त्याबद्दल खऱ्या अर्थाने या मजूर वर्गाचे, शेती मजूर वर्गाचे आभार मानावे तितके कमी. म्हणून शासनाला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की शासनाने या कांदा लागवडीसाठी आणि या कांदा पिकावरती लागवड करण्यासाठी रोजगार हमी सुरू केली पाहिजे, जेणेकरून या मजुरांना रोजगार उपलब्ध होईल.
हो,
कधी कधी खूप काम आणि कधी कधी बसून राहण्याची वेळ या मजुरांवरती येत असते,
पाऊस आल्यावरच खूप बिकट परिस्थिती झाली होती यांच्यावाली.
बिकट परिस्थिती असते. हातावर पोट असलेले हे सर्व मजूर आहेत. हिरा काकूने आता सांगितलं तुम्हाला. रामकृष्ण हरी.